नमस्कार आज व्यासपीठावर खरं तर बऱ्याच लोकांची भाषण मला ऐकायची होती कोंडाजी मामा तुमचंही भाषण आम्हाला ऐकायचं होतं पण आज माझ्या पाच सभा आहेत आणि खरं तर माझा हट्ट होता की दीपिका ताईंच्या प्रचाराला गेलंच पाहिजे ही आपली सीट आहे ही आपली जबाबदारी आहे म्हणून मी गडबडीत का होईना याच कारण असं आज सगळ्याच सभा गडबडीत आहेत सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच नेत्यांच्या कारण का शेवट सगळ्यांना वेळ शेवटच्या तीन चार दिवसातच हवी असते तुम्ही मागच्या आठवड्यात बोलवलं असतं तर ता तीन तास दिले असते पण आता तुम्हाला सगळ्यांनाच माहितीये की आता शंभर तासावर मतदान आलंय मला आणि शंभर तासाचा प्रचार राहिला असेल कदाचित जास्त नाही आणि एका सक्षम महिलेला मतदान मागण्यासाठी मी इथे आलेले दीपिका दिप, ताईंचं तिकीट विनंती जरूर मी आणि जयंत पाटील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून केली पण दीपिका ताईंचं तिकिटावर शिक्का मोर्तब हा आदरणीय पवार साहेबांनी हे मला तुम्हाला निमित्ताने सांगायचं कारण काही लोकांचे गैरसमज असतात की पवार साहेब लिस्ट घेऊन बसतात <laughs> माझ्या कानावर जेव्हा ती बातमी आली मी हसायला लागले म्हंटल भाषण करताना आपण कधीच साहेबांना नोट्स घेताना बघितले पवार साहेबांचं सगळं राजकारण पवार साहेबांचं सगळं राजकारण हे मनापासून होत असतं त्यांना काही नोट्स घ्यायला लागत नाहीत कधी त्याच्यामुळे आणि नाशिककरांचं आदरणीय पवार साहेबांचे सहा दशकाचे ऋणानं बंद आहेत त्याच्यामुळे कुठल्या मतदारसंघात कोण निवडून येईल याचं मार्गदर्शन न सर्वे पवार साहेबांना करायला लागतो पवार साहेबांनी ठरवलंच होतं एक कर्तृत्वान महिला म्हणजे दीपिका ताईंना यावेळी आपण आमदार बनवायचंच हा निर्णय पवार साहेबांनी घेतला होता जसं सरांना आपण केलं सरांना एका शाळेत काम करत होते त्यांना वाटत होतं आपण देशासाठी काहीतरी करावं पण त्यांना तुम्ही संधी दिली पक्षाने निर्णय घेतला आज काश्मीर टू कन्याकुमारी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून सरांकडे संसदेत मान सन्मानाने सगळे बघतं आम्हाला अभिमान वाटतो चिन्ह नवं होतं सगळंच नवं होतं पक्ष चिन्ह जे होतं नव्हतं ती सगळी घेऊन गेली तिकडे आपल्याकडे काय नव्हतं आपल्याकडे फक्त इमानदार लोक आणि इमानदार मतदार आपल्याबरोबर होतं मगासपासून मी भाषण ऐकते कॉन्ट्रॅक्टरनी हे केलं आणि कॉन्ट्रॅक्टरनी ते केलं दीपिका ताई मी फार जबाबदारीने तुम्हाला सांगते कॉन्ट्रॅक्टर तिकडे पन्नास खोके तिकडे असले सगळे उद्योग तिकडे माई बाप जनता इकडे त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका आणि लोक तुम्हाला वाटतं ना आपण व्यासपीठावर बसलोय त्याच्यापेक्षा दसपटीनी आपली लोक हुशार असतात आणि माझा तर बागलांचं फार घट्ट नातं आहे आपल्याच बारामतीची लेख आपली सून डॉक्टर मिनल म्हणून इथे आली आहे मिनलच्या नवऱ्याचं मोठं हॉस्पिटल आहे आणि अतिशय सुसंस्कृत आपली वनिता बनकर तिची लेख आता इथे आली आहे मी मिनलला म्हटलं ये बाई तुला जमलं तर घरी नाही जमलं तर पुढच्या येईन पण जरा सुखदुःखाच्या माहेरचं कोणी आले दोन मिनटं बस माझ्या शेजारी मी तिला विचारलं कसं चाललंय ती म्हणली चांगलं चाललंय पण एक छोटा प्रॉब्लेम आहे मला काय प्रॉब्लेम आहे तुला मला वाटलं मला भीती वाटली काय सासर तू सांगतात का काय लगेच माझ्या पोटात गोळा आला मी म्हणलं नवरा बिचारा खूप चांगला आहे धुण्या आऊश माझ्या देव असा मनात पोटात धस्त झालेलं एकदम शांत झाले आपली लेक जेव्हा म्हणते थोडा प्रॉब्लेम आहे पहिला आपल्या मनात येतो आगोबाई सगळं ठीक आहे ना ती मला म्हणाली एक छोटासा प्रॉब्लेम आहे म्हणलं काय झालं कोणी सांगितलं ती म्हणले काही पत्रकारांनी मला हे सांगितलं म्हणलं काय तुला पत्रकारांनी निरोप द्यायला मला सांगितलं ती म्हणली पत्रकारांनी मला असं सांगितलं की ताईंना जर भेटला तर तुम्ही ताईंना निरोप द्या की इथले रस्ते झाले पण पहिल्या पावसात सगळे वाहून गेले असं हिला पत्रकारांनी सांगितलं तो निरोप ती बिचारी घेऊन आहे आता मी तिला खरं खोटं काय विचारलं नाही पण माझा अजूनही पत्रकारांवर विश्वास आहे या देशात कारण का शेवटी ते पत्रकार असले तरी या पो रहे। ते ह्या बाघलांच्या शेतकऱ्यांचीच पोर आहेत त्याच्यामुळे काय फार लांबचे नाही काय रस्ते वाहून गेले का रस्त्यात राहिला नाही आहो हे सरकार असंय मी फक्त दीपिका ताई एक महिला म्हणून मत मागायला नाही आले पण ही आपली माऊली जेव्हा जेव्हा आपण अडचणीत येतो तेव्हा दीपिका ताई आपल्या मागे उभे राहते हा माझा स्वतःचा अनुभव आहे जेव्हा कांद्याचा प्रश्न आला कांद्याचा प्रश्न जेव्हा आला आणि चाळीस टक्के टॅक्स या भारतीय जनता पक्षांनी आणला तुमच्या तोंडामध्ये आलेला घास काढून घ्यायचं पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षांनी केलेलं आहे आणि त्याच्यात आंदोलन करायला सगळ्यात पुढे कोण होतं मागणी करायला तर दीपिका ताई दीपिका ताई दर आठवड्याला मुंबईला मला भेटायला यायच्या पवार साहेबांना भेटायच्या म्हणायचा पवार साहेब काहीही करावं हो। पण तो चाळीस टक्के टॅक्स जो भारतीय जनता पक्षाने लावलाय तो रद्द करा सगळ्यात जास्त माझी भगिनी मला अभिमान आहे माझ्या दीपिकाचा की त्या कांद्याच्या शेतकऱ्याचं दुःख माझ्या या भगिनीने मांडलं आओ आदिवासींचे जेव्हा मणिपूरची घटना चाली तेव्हा हीच माझी दीपिका माझ्या बरोबर येऊन ओक्षाभोक्षी एक दिवस रडत होती ती म्हणली ताई तुम्हाला कसा सहन होत मी म्हणलं दीपिका मला काय सहन होतंय दीपिका मला म्हणते ताई तुम्हाला मणिपूर मधल्या आमच्या आदिवासी महिला त्यांच्यावर बलात्कार झाले तुम्हाला कसा सहन होता प्रश्न जाब मला माझ्या या बहिणीने विचारला काय त्यांची चूक होती त्या ते मणिपूर मधल्या त्या आदिवासी महिला त्यांना तिथे आवाज नाही मला म्हणाली दीपिका ताई मी मणिपूरला चालले म्हणलं गबस तू कुठे चालली मणिपूरला तिकडे गाड्या जाळत होते तिकडे अन्याय होत्या आदिवासी महिलांवर दीपिका ताईंनी मला सांगितलं मी आधी तुम्ही तरी माझ्यावर चला नाहीतर तर मी चालले मणिपूरला एक महिना राहिला जोपर्यंत माझी मणिपूर मधली आदिवासी महिला सुरक्षित होत नाही मी मणिपूरला जाते असं मला धमकी दिली होती मी म्हणलं जरा मी बघते बाई तू काय काळजी करू नको आता बसा मला सांगायचं होतं तुम्हाला की आमची ही भगिनी आदिवासींच्या प्रत्येक हक्कासाठी शेतकऱ्याच्या प्रत्येक हक्कासाठी ही जर माझी माऊली लढली असेल तर आज तिच्यासाठी मी मतं का मागते कारण का माझी इच्छा आहे की अशा इमानदार लोकांनी जे आपल्या सुख दुःखात आहेत अशा लोकांनी आपल्याला नको आम्हाला ती मलिदा गँग काय करायची ती मलिदा गँग न तुमचे ना माझे फक्त त्यांचेच ते कॉन्ट्रॅक्टर पण कंटाळले त्यांना ती कॉन्ट्रॅक्टर येऊन मला परवा एक म्हणतो एका सभेतच मी काय चोरून भेटत नाही दरवाजाच्या आड कॉन्ट्रॅक्टरला आपला असलं भानगड नाही काय म्हणून असं डंके की चोट पे पेकता दाक, करू शकते भाषण जेव्हा एक मी असंच भाषण कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात करत होते एक कॉन्ट्रॅक्टर उठला बिचारा साधाच होता माझ्याकडे बघून म्हणतो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता म्हटला अहो कॉन्ट्रॅक्टर म्हणेच आमचा रस्ता खराब झाला ते म्हणले ताई मी एक छोटा कॉन्ट्रॅक्टर आहे मी नाही पैसे काढत तुमच्या रस्त्यातून तुमच्या त्या नेत्यांना सांगा रस्ते बंद करा मी तुमचा रस्ता चांगला काढून देतो तो दिवस आणि आजचा दिवस मी कॉन्ट्रॅक्टरांना नाव ठेवत नाही कारण का तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो ज्या दिवशी हे फाईल मधलं बंद होईल ना मधली गट्टी तुमचे रस्ते चांगले होतील मी तुम्हाला शब्द देते मी रेकॉर्ड करून ठेवा की दीपिका ताई निवडून आल्यावर तुमचा जसा मान सन्मान करतो पारदर्शकपणे कॉन्ट्रॅक्टरलाही तुमच्या समोर भेटू आणि त्याच्याकडून आमचं घर चालणार नाही हा शब्द मी तुम्हाला देते कुठली भानगड होणार नाही आणि कांद्याला आपलं सरकार आल्यावर सोयाबीन आणि कपास याला सहा ते दहा हजार रुपये भाव आपलं सरकार सहाहून जास्त सात ते दहा सहा नाही सात ते दहा मग अशी कोंडाजी मामा रडत होते आम्ही इथे येतो ना कोंडाजी मामांच्या डोळ्यात आश्र आले ते म्हणले ताई काय करू मी मला सांगा म्हणलं काय रडताय तुम्ही तर लढणारे आहात जेव्हा पक्ष चिन्ह सगळं ती घेऊन गेली सगळ्यात मोठ्या लढायला सगळ्यात पुढे तर तुम्हीच होता तुम्ही कसे काय रडताय मला म्हणतात त्याच्यासाठी नाही हो रडत लढलेंगे त्या अदृश्य शक्तीशी लढतो मला काय बीजेपी बीजेपीची भीती वाटत नाही म्हणलं मग रडताय कशाला ते म्हणले ताई काय सांगू माझं दुःख तुम्हाला काय म्हणजे घराच्या बाहेर पडलो ना जो भेटतो तो म्हणतो सोयाबीन कपास नाही परवडत तो म्हणतो कांदा पण नाही परवडत पोरीचं लग्न करायचं होतं नाही परवडत पोराची फी नाही परवडत चार रुपयाचं चा औषध पण नाही परवडत तो म्हणला ताई उध्वस्त झाली हो शेती मध्ये पाऊस आला त्याच्यात पण उद्ध्वस्त झाली शेती ना विम्याचे पैसे मिळाले काही मिळालं नाही पोरींचं लग्न ठरलेलं पुढच्या वर्षी ढकललं काय करणार दमडीच नाही मी तुम्हाला शब्द देते आपलं सरकार आल्यावर जो जो शेतकरी अडचणीत आहे त्याचा सरसकट कर्ज माफी आपण करू आणि मुद्दाम नाही ते काँग्रेस वाले आहेत का नाही तुम्हाला आठवत असेल जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होत तेव्हा या राज्यात या देशात मनमोहन सिंग साहेब आणि शरद पवारांनी सत्तर हजार कोटी रुपयाची सरसकट कर्ज माफी केली होती केली होती की नाही तेलंगणामध्ये पण आता केली आता इथे शिवसेनेवाले बसले तुमचं एक चांगलं गोष्ट सांगते या सगळ्या महिला आहेत महिला म्हणतात सोयाबीन म्हणेल पण आमचं काय आमच्या तेलाचा भाव पंधराशे रुपये दिले आम्हाला आणि बावीसशे काढून घेतले तेलाचा भाव वाढला की नाही मी तुम्हाला शब्द देते बायानो आमचे इकडे शिवसेनेचे सगळे भाऊ बसलेत उद्धव ठाकरेंनी परवा महाविकास आघाडीच्या सभेत भाव प्रस, प्रस शब्द दिला आमच्या सगळ्या महिलांना की तुमच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत आटा चावल तेल साखर मीठ जे काय पाच दहा गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी पुढचे पाच वर्ष आपलं सरकार आल्यावर महागाई वाढणार नाही त्याचा भाव आम्ही स्थिर ठेवू हा शब्द मी तुम्हाला महिलांना द्यायला आलेले महागाई आम्ही कमी करणार तुमच्या पोरांच्या हाताला काम देणार आणि आम्ही बेरोजगारी कमी करणार आवाज आज काय मोठे प्रश्न आहेत मोठे मोठी भाषण आहे सरकार करत आणि काय भाषण केलं परवा त्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी काय सांगितलं काय बटेंगे बा, बा, तो कटेंगे ही काय भाषा आहे हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे इथे कोई नाही बटेगा और नाही कटेगा हा शब्द मी तुम्हाला देते काय लावला या भारतीय जनता पक्षाने आपल्यात भांडण लावताय आणि त्यांचंच त्यांना कळेना अर्धा भारतीय जनता पक्ष म्हणतो बर तो बर अर्धा म्हणतो बाय यांना एका स्टेटमेंट मध्ये कशाचा कशाला मिळ नाही ती कधी तुमची व्हायची आपापसात पक्षातच प्रॉब्लेम चाललाय आपल्यात तसं नाही सगळा जो इथे आहे ना ते सगळे आपण हो, आहो, हो, एक आहोत आपण स्वाभिमानी भारतीय आहोत आणि मराठी माणसं आहोत याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे आणि मराठी कोण जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस जो भारतात राहतो तो भारतीय माणूस हे गलिच्छ राजकारण त्यांनी केलंय माझं आव्हान आहे देवेंद्र फडणवीसांना आव भटेंगे कटेंगे चालू आहे तुमचं भाषण पण मी सुप्रिया सुळे तुम्हाला विचारते तीनच प्रश्न मला उत्तर द्या की आमच्या कांद्याला टॅक्स तुम्ही लावला तो बंद का नाही केला याच उत्तर मला द्या देवेंद्र फडणवीस जवाब देना पडेगा की माझ्या कांद्याच्या शेतकऱ्यांना तुम्ही हमी भाव का देत नाही आणि हा टॅक्स का लावला त्याच्यावर का नाही भाषण करत सोयाबीनला कपासाला भाव देत नाही त्याच्यावर का नाही देवेंद्र फडणवीस भांडण करत मणिपूरची जी घटना झाली त्याच्यात आदिवासी आमच्या महिलांवर बलात्कार झाले खून झाले त्याच्यावर का नाही भाषण करत महागाईवर का नाही बोलत आणि बेरोजगारीवर का देवेंद्र फडणवीस भाषण करत नाही बदलापूरच्या ज्या झाल्या जा जी घटना जर या टीव्ही दाखवली नसती तर तुम्हाला कळलंही नसतं की बलात्कार झालाय तिथे आणि काय केलं बदलापूर यांनी काय केलं बंदूक घेऊन फोटो दाखवला अरे कसला गृहमंत्री पाहिजे तुम्हाला या देवा भाऊ म्हणतात ना त्या देवेंद्र फडणवीसांना आजकाल त्या देवेंद्र फडणवीसनी हातात धरलेला बंदूकवाला तुम्हाला मंत्री पाहिजे का कैलासवासी आर आर पाटलांनी एक लाख पोलिसांची भरती केली असा तुम्हाला गृहमंत्री पाहिजे त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करा मी अजून सविस्तर बोलण्यासारखं खूप आहे पण माझ्या अजून चार पाच सभा आहेत तिथेही मला वेळात बसायचंय त्याच्यामुळे हे राजकारण काय तू तू मेमय मला नाहीये आपल्याला परिवर्तन झालायचं आहे महाराष्ट्रात आणि ते परिवर्तन त्यांच्या विरोधात नाही त्यांचे पन्नास खोके एकदम खोक ओके झालेले आहे त्यांनी मोठे मोठे फ्लॅट घेतलेले आहेत आओ, लाज वाटली पाहिजे या सरकार मधल्या लोकांना तुम्हाला तर घर दिलं नाही स्वतः पन्नास खोके घेऊन मुंबईच्या चाळीसाव्या मजल्यावर बिल्डिंग यांच्या चॅनलनी दाखवलं चाळीसाव्या मजल्यावर घर घेतलं पूर्ण मुंबई तिथून दिसते त्याच्या चाळीसाव्या बाबा तू पन्नास आहेस इथे आमच्यावर तू पन्नास खोके गेलेस आणि आमच्यावर पन्नास टक्के टॅक्स लावून गेला याचा कोण जवाब देगा त्याच्यामुळे फार गांभीर्याने विचार करा आणखीन एक गोष्ट सांगून जाणार आहे मी ती येतील आणि गोष्टी देतील जरूर घ्या लक्षात आलं ना तुम्ही कशाबद्दल बोलताय मला माहिती नाही मी चहा बद्दल बोलत होते ती येतील चहा वगैरे देतील चहा पाणी काय बिस्किट जे काय असतील सगळी घ्या कारण का ते त्यांचे नाहीये ते तुमचेच आहेत फिरून परत तुमच्याच कडे येत आहे नाही चाले का हे देश असा नाही चालणार आमच्या हक्काचं आहे ते आम्हालाच मिळालं पाहिजे आणि मी शब्द तुम्हाला देते पहिला निर्णय आपला आपला मुख्यमंत्री घेईल की कांद्याची निर्यात असा निर्णयावर विरोध आहे ना तुमचा चाळीस टक्क्याच्या टॅक्सवर तो पूर्णपणे महाराष्ट्रातून जो कांदा जाईल त्याचा टॅक्स शून्यावर आणू आणि तुम्ही जगामध्ये पाहिजे तिथे तुमचा कांदा पाठवा आणि गोल्डन गॅंग बिंग नाही नाहीगा हा ओ मी रामकृष्ण हरिवाली आहे माझं नाही ना, ना खायला पण तुम्ही खा काय प्रॉब्लेम नाही आपल्याच पैशांनीच आहे अरे म्हणून काय झालं ऐकायचं जनाच करायचं मनाच जाऊ दे जेवायला बोलवलं तर जायचं काय प्रॉब्लेम नाही जाऊ दे पोरांना जा रे पोरांना हो। काय नाही पोट भरून खा काय प्रॉब्लेम हड्डी बड्डी पुरा खाके खाके वापस आव आणि मला सांगा कसा झाला होता स्वयंपाक हे असलं गलिचं राजकारण आपलं जायचं कानुसात यायचं बघू तरी काय करतेत उद्योग आणि हाडूत जमलं तर व्हिडिओ पण काढून आणून मला आपण तसले भानगडवाले नाही आपण मटन बिटनवाले रामकृष्ण आरी आपल्याला आपला पांडुरंग आहे ना पांडुरंग म्हणेल बार झाला आता तुमचं सगळं एक गोष्ट खरी आहे काय खायचं काय प्यायचं तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा माझं एवढंच म्हणणं की मतं का मी या माऊलीसाठी मागते कारण का ती अन्यायाच्या विरोधात आपल्यासाठी लढते आणि बागलांचा विकास करायचा असेल तर ही दडपशाही कुठून तरी आपण मोडून काढली पाहिजे आणि ही मोडून काढण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी आवर्जून मला इथे पाठवलेलं आहे पवार साहेबांची इच्छा होती की मी जावं आणि माझ्या बहिणीसाठी लढून यावं अनेक सभा पवार साहेबांच्या अनेक ठिकाणी सभा चालल्यात काल तर सात केले आमचं सा घरात जरा भांडण झाले ते म्हणले मी जातो म्हटलं सगळीकडे तुम्ही नाही जायचं अहो ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे साहेब आहेत तुमचं त्यांच्यावर प्रेम माझं म्हटलं अहो पण जाऊ दे ना बागलांना तरी मला जाऊ द्या कारण का दीपिका जशी सुप्रिया आदरणीय पवार साहेबांना आहेत तशीच दीपिका पण आदरणीय पवार साहेबांना त्याच्यामुळे दीपिकाला मतदान करताना तुम्ही आदरणीय पवार साहेब आणि सुप्रियाला मतदान करताय असं समजून ते बटन दाबा आणि जे काम ज्या पारदर्शकपणे काम आम्ही आणि सरांनी केलेलं आहे त्याच्यापेक्षा डबल काम ही करीन आणखीन एक शब्द तुम्हाला देते रेकॉर्ड करून ठेवा आपली सत्ता आल्यावर बागलांचा आणि दीपिकाचा मोठा मान सन्मान हा शब्द मी देतो जोपर्यंत महिला सत्तेच्या आणि निर्णयाच्या प्रक्रियेत येत नाहीत तोपर्यंत या देशात क्रांती घडणार नाही जसा पुरे जरसा पुरुषांना स्थान आहे तसं महिलेलाही सत्तेमध्ये वाटा हा मिळालाच पाहिजे हा माझा पक्षाकडे आग्रह आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करू नका तुम्ही फक्त सर्टिफिकेट द्या मला आणि सर म्हणाले सर टीचर आहे त्याच्यामुळे त्यांना एक नंबरचा स्टुडंट लागतो बगरे सर कमी मार्क पडले की चिडतात मग ते म्हणले एक नंबर मी म्हणलं येता का प्रचाराला ते म्हणले दीपिका ताईच्या मी येणार म्हणलं कसं काय एवढा उत्साह म्हणले ते एक नंबर आहे ना मला एक नंबर हुशारच लोक आवडतात त्याच्यामुळे एक च बटण आहे एक नंबर, नंबर आणि महिलांना इकडे तिकडे बघायचं नाही आपलं कसं ठरत की दिवाळीला निळ्या रंगाची साडी तर नवऱ्यानी किती मागातली दुसरी आणली तरी नको मला निळीच पाहिजे तसं आपलं ठरलंय दीपिकाचा त्याच्यामुळे आणि रात्री भाकरी करता का चपाती भाकरी मग नवऱ्याला सांगायचं भाकरी खाणार ना तू म्हणेल हो तू म्हणले गरम तू म्हणलं हो बायको फार लाडत आली बस आणि भाकरी थापता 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 काय सांगायचं त्याला तुतारी तुतारी कसं बघा कळलं तिला मी म्हणते थापता थापता काय बोलायचं ती खालून म्हणते तुमचं नाव काय ताई सुनीता रेखा रेखा ताई खालून म्हणतात नवऱ्याला म्हणते तुतारी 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 कशा हुशार आहेत बघा आमच्या महिला तुमच्या प्रत्येकीवर जबाबदारी आज नंतर लेख आला नवरा आलं चिटचिट नाही करायची वीस तारखेपर्यंत रामकृष्ण हरी आणि जेवायला बसला की म्हणायचं काय ती दीपिका ताईबाई काय पारी काम करते आणि काय तिचं चिन्ह तुटारी वाजवणारा माणूस आणि झोपेत पण भुंग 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 चालू दे तो तिकडे गेला की काय काय मटण भाकरी झाली तरी दीपिकाच करेल कारण का तो जाऊन म्हणेल ती घरात कटकट ऐकण्यापेक्षा दातच एकदाचं काय ते मटण पण आज चेष्टेचा भाग झाला खरंच एक खर कर्तुत्वान महिलेला फार विश्वासाच्या नात्याने आपण ही जबाबदारी देतोय एक नंबरचं बाटण दाबून तुतारी वाजवणारा माणूस याला या भागाची सेवा करण्यासाठी कांद्याला हमी भाव देण्यासाठी सोयाबीनला हमी भाव देण्यासाठी आपल्या प्रत्येक आदिवासी महिलेला न्याय देण्यासाठी तिच्या शिक्षणासाठी तिच्या सेवेसाठी आपण सगळ्यांनी बघा बघा स टक्के की बात हे पांडुरंगाच्या रूपाने आलेलं दिसतं या एकदम भारी छान त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सर्टिफिकेट पाठवा मी गिनती करत असते कोण कोण निवडून येणार किती येणार तर आता मी हे टिक करू का हा मग जेव्हा पवार साहेब संध्याकाळी विचारतील मला की बागलांना मी चाललो होतो तुझा आग्रह होता म्हणून बहिणीसाठी तू गेली तर तुझ्या भाषणांनी निवडून येणार का नाही मला पण पास करा कारण का दीपिका ताई पास तर सुप्रिया सुळे आणि सर पास हा आमची दोघांनी आम्ही साहेबांना गॅरंटी दिली आहे की साहेब ही सभा आम्ही तिघा कोंडाजी मामा सर आणि मी घेतो या आमच्या तिघांच्या गॅरंटीवर साहेबांनी आम्हाला पाठवले त्याच्यामुळे आमच्या तिनो का इज्जत का थोडासा हा जसं तुम्ही सरांना भरभरून मतदान केलं सगळ्यांनी तसंच माझ्या या बहिणीला करा एक कर्तृत्वान महिला जिचा सार्थ अभिमान महाराष्ट्राला असेल आणि पुढचे पाच वर्ष ती फक्त बागलांची नाही महाराष्ट्राची सेवा करेल असा आपण तिच्यावर जबाबदारी टाकू पुन्हा एकदा ज्यांची भाषणं राहिली असतील मी मनापासून दिलगिरी साहेब किती सभा करतील काय नसेल तर मेसेज करून पाठवते पण आपण आलाच माझा प्रेम राम कृष्ण हरी! राम हरी! दीपिका भाई आगे बढ़ो!